आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे.
हॅलो, कुणाला बोलत होती ग?
हं? काय रे तुझी कटकट? जेव्हा बघल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार. प्रेम वर वर लग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेम वर वर लग तुझं आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वो आह की आवाज है आती हर ओर से. मैं तो चलूं इस कदर कि मच जाए रे गदर, होश वाले भी मदहोश आएंगे नजर. मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से. मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से, फेविकॉल से, फेविकॉल से. मैं तो कब से, हाय मैं तो कब से हूँ रेडी तैयार, पटा ले सैया मिस कॉल से. मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से.
ਤੀਜੀ ਤੀਜੀ ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ।
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली।
अ, थांब अरे थांब अरे थांब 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 रोक. हम्म, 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 आ, ए, ए, ई, ई, उ, उ, ए, ओय, ओय, अम, हा. अम, नम, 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 नम. हम्म, बला, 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 बला रे, बला, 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 बला रे, बला, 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 बला रे. एक चतुर नार बड़ी होशियार, एक चतुर नार बड़ी होशियार, अपने ही जाल में हसत जात हम हसत जात, अरे एक चतुर नार बड़ी होशियार.
बाई या, तुम्ही या पुढे. तुम्ही नाशिकहून आलात ना? या बाबांपुढे बसा.
देवा, माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात. अहो, माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
बाळ, काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छो जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा. वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईहून आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालीन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लावर अमरीश पुरी, करा या बालिकेची इच्छा पुरी. सव्वा किलो लाडू, सव्वा किलो पेढे, दोन किलो बर्फी, अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा, ध्यान दे जरा. पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ नाही लावू नको. भारी तुझं रूप मला आवडलंय खूप, बस बोलू नको चुप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबांपुढं बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा. बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ घाबरू नकोस. अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका, उडवून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा आता एक घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
अहो पण बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीठ नाही. आग येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढं पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुखांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
अंगात आले देवा पुढं अकरा रुपये ठेवा. अंगात आले देवा पुढं अकरा रुपये ठेवा.
अंगात आलंय देव पुढं अकरा रुपये ठेव. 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 गाइस, आज के इस वीडियो के अंदर मैं आपको लेके जाने वाला हूं।